या इथं.
बहुत नॉर्मल सा छोटा सा मंदिर है, जितना होना चाहिए उतना ही। माता रानी है वो माता रानी है। हाँ।
नमस्कार. आपण आज या ठिकाणी चौराई डोंगरावर आलेलो आहोत. या ठिकाणी असलेलं चौराई देवीचं सुंदर मंदिर सोमाटणे गावाच्या हद्दीमध्ये असून सोमाटणे गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेला हा परिसर आहे. वडगाव तळेगाव आणि सोमाटणे फाटा यांच्या मध्यवर्ती ठिकाणी साधारणपणे वीस पंचवीस मिनिटं लागतील अशा उंचीवर असलेलं हे हा डोंगर आहे. हे डोंगरावर सुंदर असं चौराई देवीचं मंदिर आहे. या गावचं ते ग्रामदैवत असून या ठिकाणी सुंदर बांधकाम केलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये या ठिकाणच्या जीर्णोद् जीर्णोद्धार समितीने या ठिकाणचा परिसर सुशोभित केलेला आहे आणि असं सुंदर हे ठिकाण अवश्य आपण या ठिकाणी येऊन पाहावं अशा प्रकारचं तळे तळेगाव सोमाटणे फाटा किंवा देवरोड या ठिकाणापासून अति अतिशय जवळच्या ठिकाणी असलेलं हे ठिकाण आहे. प्रत्येकाने या ठिकाणी यावं आणि हा निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्यावा अशा प्रकारचे हे सुंदर ठिकाण आहे. चौराई देवीचं मंदिर खूप छान या ठिकाणी एकाच दगडामध्ये कोरलेलं देवीचं हे मंदिर आहे आणि या ठिकाणची मूर्ती अतिशय सुंदर आणि विलोभनीय आहे. प्रत्येक माणसाने एकदा तरी या ठिकाणी यावं आणि या देवीचं दर्शन घ्यावं आणि ह्या डोंगरावरचा निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्यावा असं हे सुंदर ठिकाण आहे. नमस्कार.